जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्कासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे आक्रमक, तालुक्यातील पंधरा शाळा शिक्षकांविना असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आणला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या अलीकडील निर्णयामुळे मांडवा केंद्रातील आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. या केंद्रातील एकूण सत्तावीस जिल्हा परिषद शाळांवरील पस्तीस शिक्षकांच्या बदली प्रक्रिया शिक्षण विभागाने राबविली, मात्र या प्रक्रियेत गंभीर दुर्लक्ष झाल्याचे स्पष्ट झाले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात दिलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, बदलीनंतर फक्त बारा शाळांवर सतरा शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली, तर पंधरा शाळांवर एकही शिक्षक नेमण्यात आलेला नाही. त्याचवेळी कार्यरत असलेल्या पस्तीस शिक्षकांना कार्यमुक्त केल्याने तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून या पंधरा शाळा पूर्णपणे शिक्षकांविना राहिल्या आहेत. यामुळे शेकडो आदिवासी मुलांचे शिक्षण ठप्प झाले असून शिक्षण हक्क कायद्याचा सर्रास भंग झाल्याचा आरोप होत आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांनी या गंभीर परिस्थितीबाबत तत्काळ पावले उचलत सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात विद्यार्थ्यांच्या भविष्याबाबत तीव्र चिंता व्यक्त करत तातडीने शिक्षक नेमणुकीची मागणी करण्यात आली. या निवेदनावर प्रतिसाद देताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एका आठवड्यात कायमस्वरूपी शिक्षक नेमणूक करण्याचे आश्वासन दिले आहे. तथापि पालक व ग्रामस्थांचा संताप अजूनही ओसरणारा नाही. पालकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की दररोज मुले शाळेत जातात, पण वर्गखोल्या रिकाम्या आहेत. शिक्षकच नसल्यामुळे शिक्षण ठप्प झाले आहे. जर आश्वासनाप्रमाणे शिक्षक नेमले गेले नाहीत, तर आदिवासी समाजाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू. तज्ज्ञांच्या मते, शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार प्रत्येक शाळेत आवश्यक शिक्षकांची उपलब्धता करून देणे ही शासनाची व स्थानिक स्वराज्य संस्थेची कायदेशीर जबाबदारी आहे. त्यामुळे मांडवा केंद्रातील शाळांवरील शिक्षकांची अनुपलब्धता ही विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारी बाब आहे. या प्रकरणामुळे जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आदिवासी भागातील मुलांचे भविष्य धोक्यात घालणारा हा निर्णय प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्न निर्माण करतो. स्थानिक समाज, पालक आणि सामाजिक कार्यकर्ते आता जिल्हा परिषदेच्या पुढील कृतीकडे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी किरसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य, भांगरापाणी गट. नर्मदा परिसरातील मांडवा केंद्राअंतर्गत जिल्हा परिषद शाळेच्या बदल्यांचा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने राबवला होता. यामध्ये मांडवा केंद्रात येणाऱ्या एकूण सत्तावीस जिल्हा परिषद शाळांच्या पस्तीस शिक्षकांच्या बदली प्रक्रिया झाल्या आणि बदली प्रक्रियेमध्ये सर्व शिक्षकांना त्यांनी कार्यमुक्त करून दिले आणि सत्तावीस शाळेपैकी फक्त बारा शाळेला सतरा शिक्षकच नेमणुकीला दिले होते आणि उर्वरित पंधरा शाळेला एकही शिक्षक देण्यात आला नाही. परंतु बदलीवरच्या शिक्षकांना विना कुठल्याही शर्ती विना त्यांनी सोडून दिले आणि ह्या पंधरा शाळा विना शिक्षक करून तेथे निरंक शिक्षक केल्याने दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस वार शनिवारपासून ह्या शाळा उघड्यावर पडल्या होत्या. याबाबत आपण परिसरातील सगळ्या नागरिकांच्या मागणीनुसार या जिल्ह्याचे सी ओ मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल साहेब यांना जाऊन दिनांक सोळा रोजी मी भेटलो आणि त्यांना संपूर्ण हकीकत मांडवा केंद्राची सांगितली आणि पंधरा शाळेला एकही शिक्षक न देता तुम्ही तेथे कार्यरत असलेले बदलीवरचे शिक्षकांना विना अटीने सोडून दिल्याने शाळा आज उघड्यावर पडलेली आहे आणि तेथे एकही शिक्षक नाही आणि शेकडो मुलांचे शैक्षणिक नुकसान होतं आहे. हे लक्षात आणून दिल्यानंतर माननीय सी ओ साहेबांनी आपल्याला आश्वस्त केलं की येणाऱ्या हप्त्याभरामध्ये तेथे आपण कायम शिक्षक देऊन ते बंद पडणाऱ्या शाळेला आपण पुनर्जीवित करू असं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे बघूया आपण की सी ओ साहेबांनी दिलेल्या आश्वासनाला सी ओ साहेब किती प्रामाणिकपणे त्याला जपतात हे आपल्याला पुढे बघायचं आहे.